तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
लाच स्वीकारताना अडकलेली सत्ता, बुलढाणा वनविभागात भ्रष्टाचाराचा मोठा पर्दाफाश. बुलढाणा प्रतिनिधी. बुलढाणा जिल्ह्यातील वनविभाग पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अश्विनी आपेट हिला 15,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडल्याने प्रशासकीय यंत्रणेत खळबळ उडाली आहे. या कारवाईमुळे वनविभागातील अंतर्गत गैरप्रकार उघडकीस येऊ लागले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ही कारवाई केली असून अश्विनी आपेट हिच्यासोबत कार्यरत असलेला लिपिक अमोल मोरे हाही या प्रकरणात अडकला आहे. दोघांनाही ताब्यात घेण्यात आले असून चौकशीअंती आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार वनविभागाच्या हद्दीत अवैधरित्या तोडलेल्या झाडांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी संबंधित व्यक्तीकडून 30,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. यातील 15,000 रुपये ॲडव्हान्स म्हणून स्वीकारताना ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार केल्यानंतर सखोल पडताळणी करून सापळा रचण्यात आला. अश्विनी आपेट ही 2016 बॅचची रेंज फॉरेस्ट ऑफिसर असून मागील वर्षीच तिला सहाय्यक वनसंरक्षक अधिकारीपदी बढती मिळाली होती. बढतीनंतरही तिच्या कार्यपद्धतीबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते. पैशांच्या व्यवहारासंदर्भात तिच्याविरोधात यापूर्वीही वरिष्ठांकडे तक्रारी दाखल झाल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. वनविभागातील सिस्टम की वैयक्तिक भ्रष्टाचार. सूत्रांच्या माहितीनुसार अश्विनी आपेट ही बुलढाणा वनविभागात लाचखोर अधिकारी म्हणून ओळखली जात होती. हाताखालच्या कर्मचाऱ्यांवर पैसे गोळा करण्यासाठी दबाव टाकला जात असल्याच्या तक्रारीही वेळोवेळी समोर आल्या होत्या. मात्र या तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याने तिचे मनोबल वाढल्याचे बोलले जात आहे. अश्विनी आपेटची सुरुवातीची नियुक्ती बीड जिल्ह्यातील केज रेंजमध्ये झाली होती. त्या काळातही अशाच स्वरूपाच्या तक्रारी झाल्या होत्या. काही लोकप्रतिनिधींनी वरिष्ठ पातळीवर तक्रार केल्याची चर्चा असली तरी ते प्रकरण तेव्हाच दडपण्यात आल्याचे सांगितले जाते. त्यामुळे हा भ्रष्टाचार वैयक्तिक नसून व्यवस्थात्मक असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सातत्याने तक्रारी येत असल्याने अखेर कठोर पावले उचलण्यात आली. या कारवाईनंतर वनविभागातील इतर अधिकाऱ्यांचेही धाबे दणाणले आहेत.
चौकशीत आणखी कोणी सहभागी आहे का, याचा सखोल तपास सुरू असून मोबाईल कॉल रेकॉर्ड्स आणि आर्थिक व्यवहारांची छाननी केली जात आहे. या घटनेमुळे प्रामाणिक कर्मचाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असले तरी नागरिकांमध्ये मात्र समाधानाची भावना आहे. कायद्याच्या चौकटीत राहून काम करणे अपेक्षित असताना लाच मागणाऱ्यांवर अशीच कारवाई व्हावी, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. बुलढाणा वनविभागातील हा प्रकार केवळ एका अधिकाऱ्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण यंत्रणेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करणारा ठरला आहे. आता या प्रकरणात पुढे कोणाकोणाची नावे समोर येतात, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.